दादा, इंजिनिअरिंग करू काय?
पैसे आहे काय?
ग्रॅज्युएशन करू काय?
नोकरी भेटन काय? <laughs>
नाही. दादा, I T आयत ॲडमिशन घेऊ काय?
काय I T I college वॉलेजले गे मस्त माहोल होते.
हाव रे माहोल, माहोलच्या नादात काय जिंदगी खराब करशील का त्याची? कॉलेज शिकून बेरोजगार झाल्यापेक्षा I T I शिकून जर कोणी रोजगारावर लागत असेल तर काही वाईट आहे काय? एकटच्या मायामीन रोजगारावर लागत नाही तो स्वतःचा बिझनेस तरी सुरू करन, तो पैसा तर कमावन.
काय I T I?
अबे शिकाचे पाचशे रुपये भेटते दर महिन्याले विद्यावेतन.
पाचशे रुपये.
किती ट्रेड आहे तिथं?
अबे बहात्तर पेक्षा जास्त ट्रेड आहे महाराष्ट्रात. एक वेळ सेतूत जाऊन त्या फॉर्म भरला का तुले सारेचे सारे ट्रेड पाहता येते. ऑप्शन फॉर्म भरताना ज्याच्यात तुला आवड आहे ना ते क्षेत्र निवडायचं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे ना, बेरोजगाराले बायको नाही भेटत रे, म्हणून बाकीचं उलट तिलट शिकून बेरोजगार झाल्यापेक्षा I T I शिकून रोजगारावर लागा बे. कमी कमी पोरी तर भेटन, नाही तर बेकारावर येणार का?
हॅलो, सायबर कॅफे. अरे ते I T आयचा फॉर्म भरायचा होता आपल्याला, काय कागदपत्र लागते?
<laughs> अरे बाप, लहान हुशार आहे काजू, कसा गेला पटकन पोरीचं नाव काढल्यावर.
आलो दोन मिनिटात.
चल.